शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सोलार पंप योजनेबद्दल चर्चा करणार आहोत. या योजनेमध्ये वेंडर सिलेक्शन अर्थात कंपनी निवड कशी करावी, कोणती कंपनी चांगली आहे आणि योग्य कंपनी निवडणे का महत्त्वाचे आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मागील काही दिवसापासून अनेक शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, पेमेंटही पूर्ण केले आहेत, पण वेंडर सिलेक्शन ऑप्शनच दिसत नव्हतं. मागे शक्ती सोलार पंप नावाचा वेंडर उपलब्ध होता, पण तो भरपूर शेतकऱ्यांनी सिलेक्ट केल्यामुळे त्याचा कोटा पूर्ण झाला आणि तो वेंडर गायब झाला. यामुळे बरेच शेतकरी गोंधळले होते आणि वाट पाहत होते की नवीन वेंडर कधी येणार. सोलार पॅनल निवडताना काय पाहावे? सोलार पॅनल पंचवीस वर्षाच्या वॉरंटीसह येतात, पण निवड करताना पॅनलची टेक्नॉलॉजी तपासा. मोटर आणि कंट्रोलर निवडताना हे लक्षात ठेवा, कंट्रोलर कोणत्या प्रकारचा आहे. कंपनी निवडण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी तपासा. कंपनीच्या अधिकृत सर्व्हिस सेंटरची माहिती घ्या. कॉल किंवा मेलद्वारे सर्व्हिस मिळते का याची खात्री करा. एजंटकडून फक्त माहिती घेऊ नका. कंपनीचे टोल फ्री आणि लँडलाईन क्रमांक ठेवा. स्थानीय सर्व्हिस सेंटर कुठे आहे हे पहा. जर तुम्ही सोलार पंप घ्यायचा विचार करत असाल तर कंपनीची सर्व्हिस, ब्रँड आणि टेक्नॉलॉजी समजून घ्या. किती लांब पाईपलाईनवर पाणी पोचू शकते? पंपासाठी आवश्यक असलेली हेड रेंज काय आहे? मित्रांनो, शासनाच्या सोलर योजनेअंतर्गत जे डी सी सोलर पंप मंजूर होतात ते तीस मीटर, पन्नास मीटर आणि सत्तर मीटर हेडमध्ये उपलब्ध असतात. काही कंपन्या नव्वद मीटर आणि शंभर मीटर हेडचेही पंप देतात. उदाहरणार्थ, तीस मीटर हेडचा पंप सुमारे शंभर फूट खोल बोरवेलसाठी उपयुक्त असतो. एक हजार फूटपर्यंत पाईपलाईनवर पाणी पोहोचू शकतो जर जमीन समतल असेल तर. पन्नास मीटरचा हेड पन्नास मीटर हेडचा पंप अंदाजे दीडशे फुटापर्यंतच्या बोरवेलसाठी उपयुक्त असतो आणि दोन हजार फुटापर्यंत पाणी पोहोचू शकतो. सत्तर ते शंभर मीटर हेडचे पंप दोनशे पन्नास ते तीनशे फुटापर्यंत खोल बोरवेलसाठी उपयुक्त असतो. परंतु लक्षात ठेवा, जितकं जास्त हेड असेल आणि खोल पाणी उपसावं लागेल तितकं व्होल्टेज आणि मीटरचा मोटरवरचा लोड वाढतो. त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी होण्याची शक्यता असते. शेवटचा महत्त्वाचा सल्ला, यादीतील सर्व कंपन्या पहा, त्यांच्या संपर्क क्रमांकावर चौकशी करा. सेवा, प्रतिष्ठा आणि मटेरियल याची खात्री करून योग्य कंपनी निवडा. घाई गडबडीत किंवा कोणाच्या सांगण्यानुसार निवड करू नका. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.